त्यांनी कादंबऱ्या, लावणी, चित्रपट तसेच मराठी भाषेवर PhD करून अण्णाभाऊ साठेंनी रशियामध्ये या सर्व गोष्टींचा आराखडा मांडला आणि अशा अण्णाभाऊ साठेंना, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न मिळावा हीच आमची भूमिका आहे. आणि अण्णाभाऊंवर आमचे मित्र सादिकभाई शेख हे दोन शब्द व्यक्त करतील.
त्याचं उत्तम उदाहरण आहे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. फक्त 1.5 दिवस हा व्यक्ती त्याच्या आयुष्यामध्ये फक्त 1.5 दिवस शाळेत गेलेला आहे आणि 10 कादंबऱ्या आणि कितीतरी पुस्तकं यांनी काय लिहिलेली आहे ती फक्त आणि फक्त दीन दलित पीडित लोकांसाठी, त्यांच्या समाजाच्या उद्धारासाठी. आणि हे एवढंच नाहीये, जगाच्या पाठीवर आपल्या भारताच्या सर्वोत्कृष्ट व्यक्तिमत्व छत्रपती शिवरायांचं पोवाडा हा त्यांनी रशियामध्ये सादर केला आणि हा रशियामध्ये सादर करत असताना हा 1.5 दिवसात गेलेला व्यक्ती महाराजांचा पोवाडा, आपली संस्कृती हा रशियासारख्या ज्याला आपण म्हणतो कम्युनिस्ट देशामध्ये मांडतो, ही सर्वोच्च गोष्ट आहे. आणि आज असे महापुरुष भारताला लाभले की आम्हा तुम्हा सर्वांचं भाग्य आहे की अशी लोक आम्हाला मिळाली. पण आपण या लोकांकडनं काय घ्यायचं तर एकच घ्यायचं, लढणं. आमच्या मागण्या शेवटपर्यंत राहतील प्रशासनाकडे. सावरकर म्हणले, मी अर्ज करून सरकारकडे दमलो नाही आणि सरकार माझे अर्ज फेटाळून दमलं नाही, मात्र कधीही सावरकर दमले नाही. आज हीच अभिप्रेत लोकशाही आपल्याला आहे. आपल्यासमोर यांचा व्यासंग विचार आहे, यांचा दृष्टिकोन आहे, यांचं व्यक्तिमत्व आहे. आणि आज आपण या महाबळेश्वर शहरामध्ये डेमोक्रॅटिक पक्षाच्या माध्यमातून आपण इथं एकत्र आलो आणि आपण अण्णाभाऊ साठे आणि सगळ्याच महापुरुषांना अभिवादन केलं. यांचे व्यासंगी विचार आपल्या आयुष्यात यावे आणि सदृढ आणि सामाजिक आणि आर्थिक लोकशाही आपल्या देशामध्ये मिळावी हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.